बरोबर ना? ठीक आहे. अतिशय कौतुकानं, म्हणजे इतका उत्साह असावा यांच्यामध्ये की ते आल्यापासून प्रत्येक एक एक माणसाचं माणूस दिसलं की त्यांना आनंद व्हायचा. अरे आले ते काका आले, त्यांना बोलवा, इकडे बोलवा, खुर्ची द्या. म्हणजे इतके भारावून गेलेले लेकरं ते. आणि या लेकरांना आपण कौतुकाची थाप टाकणार नाही तर कोण टाकणार? त्यांच्या खांद्यावर जर आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी कौतुकाची थाप टाकली तर पुढच्या वर्षी नितीन बाणगुलेच काय आणतील, चांगले मोठे वक्ते या ठिकाणी ते आणतील, ही त्यांना शुभेच्छा या ठिकाणी या निमित्ताने देतो. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला गोरगरिबांची मुलं तयार झाले. मग आमच्या आमच्या समोर सांगितलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त हिंदूंचाच राजा. आमच्या समोर सांगितलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त स्वराज्य निर्माण करणारा मराठा सरदार. आमच्या पुढे सांगितलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त मराठ्यांचाच राजा. बाकीचं आमच्या समोर शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आणल्याच गेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना रणांगणातच ठेवलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांना तलवारीतच ठेवलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडदौडीचाच इतिहास आम्हाला सांगितला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थापत्यशास्त्र कधी आम्हाला कोणी सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची मातृभक्ती आम्हाला कधी कोणी सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्त्रियाबद्दलचं धोरण कधी आम्हाला कोणी सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं उत्कृष्ट नियोजन आम्हाला कधी कोणी सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांबद्दलचं धोरण आम्हाला कधी कोणी सांगितलं नाही. आम्हाला फक्त छत्रपती शिवाजी महाराज तलवारीतले सांगितले गेले. राजकारण आलं की त्या ठिकाणी शिवाजी महाराज हर हर महादेव की जय म्हणायचं आणि राजकारण संपलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे दोन दोन वाद त्या ठिकाणी निर्माण करायचे. ही संस्कृती आमच्या महाराष्ट्रामध्ये काही दिवस चालली, परंतु आमचे मुलं त्या ठिकाणी हुशार झाले, आमचे मुलं वाचायला लागले, आमचे मुलं लिहायला लागले, आमचे मुलं अनुकरण करायला लागले आणि आमचे मुलं सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जायला यायला लागले आणि त्यांच्यावर चांगले संस्कार त्या ठिकाणी व्हायला लागले. ही खरी आनंदाची गोष्ट या निमित्ताने या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजी पासलकर, तानाजी इंदुलकर, तानाजी घोरपडे, जी संभाजी कावजी कोठारकर वेगवेगळे मावळे त्या ठिकाणी एकत्र केले आणि एक वेगवेगळ्या मावळ्यांना एकत्र घेऊन रायरेश्वराच्या मंदिरावर शपथ घेतली की हिंदवी स्वराज्य स्थापन झाल्याशिवाय आपण कुणीही मागं हटायचं नाही. त्यावेळी फक्त सात मावळे शिवाजी महाराजांच्या सोबत होते. सातशे सातशे आणि सातशे ते सत्तर हजार केव्हा झाले हे महाराजांनाही कळलं नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची घोडदौड त्या ठिकाणी सुरू झाली. मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला एखादी गोष्ट ऐकायची जर असेल, एखादी गोष्ट पाहायची असेल तर आपण लगेच गुगलला सर्च करतो. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना बागलान प्रांतामध्ये रामसेस किल्ल्याची परिस्थिती माहिती करून घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराजांना श्रीवर्धनच्या बीचची, समुद्र किनारपट्टीची माहिती समजून घ्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना गोव्याकडून येणाऱ्या डचांचा उद्रेक कशा पद्धतीने होतो हे समजून घ्यायचंय. त्यावेळेस त्यांच्याकडे काही गुगल नव्हतं, परंतु मी या ठिकाणी ठामे ठोक सांगू शकतो, आजचं गुगल तरी त्या ठिकाणी बंद पडेल, परंतु महाराजांचं बहिर्जी नावा बहिर्जी नाईक नावाचं जे गुगल होतं ते इतकं चोख होतं की फक्त महाराजांनी आदेश टाकायचा, टाईप करायचं आणि तिकडून उत्तर यायचं की डचांच्या फेऱ्या श्रीवर्धन बंदरावर त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. विदर्भामध्ये माहूरच्या गडावर वेगवेगळ्या हापसींनी त्या ठिकाणी मोर्चा वळवलेला आहे. महाराजांचं जे बैल बहिर्जी नाईक नावाचं जे गुगल होतं हे अतिशय चोख होतं आणि त्याला आपण इतिहासामध्ये नाव दिलेलं आहे गुप्तहेर खातं. आणि गुप्तहेर खातं काय करू शकतं हे फक्त या ठिकाणी साहेबांना तुम्ही विचारा, साहेब तुम्हाला सविस्तर सांगतील गुप्तहेर खातं काय करते. साहेब इथं मनानं हृदयानं सगळे इथं बसलेले, परंतु साहेबाचं सर्चिंग सगळं कुठं चालू आहे हे फक्त आम्ही स्टेजवरची मंडळी त्या ठिकाणी ओळखू शकतो. हे गुप्तहेर खातं सर्चिंग चालू आहे साहेबांचं, सर्चिंग चालू आहे साहेबांचं. तसे बहिर्जी नाईक महाराजांचा तिसरा डोळा म्हणून आपण त्याला इतिहासामध्ये नाव दिलेलं आहे. मॉडर्न जमान्यामध्ये मी त्याला गुगल नाव दिलेलं आहे. आणि बहिर्जी नायकांच्या भरोश्यावर स्वराज्य स्थापन छत्रपती शिवाजी महाराज करू शकले हे आपल्याला त्या ठिकाणी सांगणं क्रमप्राप्त आहे. बरं, ज्या बहिर्जी नायकांच्या भरोश्यावर स्वराज्य स्थापन झालं त्या बहिर्जी नायकांचा फोटो बघितला तुम्ही कुणाही? कुणीच बघितलेला नाही. इतिहासात कुठेही बहिर्जी नाईक एवढंच काय, तुम्ही आम्हीच काय, त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जर सोडले, राष्ट्रमाता जिजाऊ महाराज जर सोडले, तर अनाजी दत्तोला, सुरनीसांना कुणाला बहिर्जी नाईक कसे दिसतात माहित नव्हतं. कारण बहिर्जी नाईक एका ड्रेसमध्ये, एक हा बहुरूपीमध्ये ते कायम राहायचे, कायम बहुरूपीमध्ये राहायचे, कायम ते फक्त महाराजांनाच कळायचे की बहिर्जी नाईक या सभेमध्ये येऊन बसलेले आहेत. हा इतिहास मी तुम्हाला समोर सांगणार आहे. वेळ आहे ना आपल्या सगळ्यांना. आणि मी तुमचं म्हणजे चांगलंच पिळवटून घेणार, कारण बरेच दिवस झाले मी बोललो नाही कुठेच. बारसकर साहेब. तर महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. महाराजांनी कुठलाही घरगुती स्वप्न डोळ्यासमोर ठेवून स्वराज्य स्थापन केलं नाही. महाराजांनी कुठल्या एका भरोश्यावर, एका जातीच्या भरोश्यावर स्वराज्य स्थापन केलं नाही. अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन, अठरा आलुतीदार, बारा बलुतीदार, एवढंच नाही तर मी सुरुवातीला बाबा याकूबांचं नाव या ठिकाणी घेतलं. हे यासाठी घेतलं की शिवाजी महाराजांचे जे अंगरक्षक होते, शिवाजी महाराजांचे जे आचार्य होते, शिवाजी महाराजांचे जे सल्लागार होते, हे संपूर्ण मुस्लिम मावळे होते. हे देखील मला या ठिकाणी आज सांगायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आजही फक्त महाराष्ट्रातच नाही तर आशिया खंडामध्ये जय हा जय घोष जो येतो त्याचं कारणच नेमकं हे आहे की छत्रपती शिवाजी महाराज एकमेव राजा असे होऊन गेले की ते रयतेचे राजे होते.
तिथं लोक वाट बघतात पोषण.
आपण आजपर्यंत बलाढ्य पुढाऱ्यांचे लोक बघितले, आपण आजपर्यंत वेगवेगळ्या धनदांडग्या श्रीमंतांची मुलं बघितले, आपण धन्यवाद साहेब. साहेब जर अशी निवांत इथं बसले तर स्वराज्य सुरक्षित कसं राहील? त्यामुळे धन्यवाद साहेब, तुम्ही या ठिकाणी आले. आयोजकांच्या वतीने मी तुमची पूर्णपणे तुम्हाला आभार मानतो आणि असंच सहकार्य या मंडळाला ठेवावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ प्रांतातला प्रत्येक मन आणि मन एकत्र केलं. शिवाजी महाराजांना जो त्रास झाला, आप्तसुखियांपेक्षा दुसरं कुणीच त्रास शिवाजी महाराजांना दिलेला नाही, हा देखील इतिहास आपण वाचलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जावळीच्या खोऱ्यातून ज्यावेळी स्वराज्यात जावळीचं खोरं आणायचं त्यावेळी स्वराज्य उभारणीसाठी एवढं रक्त आटवावं लागलं नसेल, एवढं रक्त जावळीच्या खोऱ्यासाठी महाराजांना त्या ठिकाणी आटवावं लागलं. जावेद भाई या एवढं रक्त शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आटवावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबा याकुबांचा दर्गा आजही जर तुम्ही बारीक सर्च केलं, आजही जर तुम्ही इतिहास वाचणारे असाल, आजही जर तुम्हाला इतिहासाची आवड असेल तर बाबा याकुबांच्या दर्जा दर्ग्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिवाबत्तीची व्यवस्था केलेली आहे, ती आजही चालू आहे. जरी महाराष्ट्र शासनाचं त्याच्याकडे लक्ष असलं तरी पुरातत्व विभाग नावाचा एक प्रमुख खातं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, ते वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आखून दिलेल्या नियमावर चालतं. आजही बाबा याकुबांच्या केळशीला जर तुम्ही गेले तर केळशीला बाबा याकुबा याकुबांच्या दर्ग्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधीतून तिथल्या सेवकांना पगार दिला जातो आणि दिवाबत्तीची सकाळची दिवाबत्ती आणि संध्याकाळची दिवाबत्ती झाडझूड आणि सण महोत्सवाचा पूर्ण खर्च आजही त्या तुमच्या पुरातत्व विभागातून त्या ठिकाणी केला जातो. कधी वाचत चला मित्रांनो, फक्त मोबाईल आणि रील बघणं म्हणजे आपलं जीवन नाही. छत्रपती शिवाजी महाराज समजून घेणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेणं, महात्मा ज्योतिराव फुले समजून घेणं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समजून घेणं, संत सेवालाल महाराज समजून घेणं, हे भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली. ही अलौकिक बुद्धिमत्ता, हे तंत्रज्ञान भगवान बाबांकडे भक्तिमय रूपात त्या ठिकाणी प्राप्त झालं. ते झालं कसं हे देखील आपण त्या ठिकाणी कधीतरी समजून घेतलं पाहिजे. थोडा मोबाईल जर बाजूला केला तेवढं नका सांगू शकतो फक्त, बाकी तुम्ही तुमचं भाषण करा जा म्हणा लवकर. मोबाईल शिवाय आम्ही राहू शकत नाही. तुम्हीच नाही, मोबाईलचं खतरनाक वेळ या ठिकाणी लागलेला आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त मोबाईलचं प्रोडक्शन चायनाला होतं आणि जगामध्ये सगळ्यात जास्त मोबाईल विकत घेणारा देश भारत आहे. उद्या जर सागर भोने एखादी स्कीम ठेवली ऑफर मोबाईलवर, तर आपण लगेच आपला जुना मोबाईल देऊन नवा घेऊन येतो. मोबाईलच्या बाबतीमध्ये लेटेस्ट अपडेट ज्या ठिकाणी आपण म्हणतो तशा तरुणांना ती सवय लागलेली आहे. परंतु आपल्या इतिहासामधले अपडेट जर आपण घेतलं तर जीवन सुखकर होईल, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी हालचाली सुरू केल्या. आता महाराजांकडे पैसे नाही आहेत. बघा, इतिहासामध्ये आपण वाचतो की शिवाजी महाराजांचं राज्य गरीब होतं, शिवाजी महाराज गरीब होते, अजिबात म्हणायचं नाही. जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं साम्राज्य आणि श्रीमंत राज्य जर कोणतं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य होतं.
छत्रपती शिवाजी महाराज अतिशय श्रीमंत राजे होते. महाराजांना स्वराज्य स्थापन करायचंय, स्वराज्यासाठी जो राज्याभिषेक करायचा आहे, या राज्याभिषेकाचं ऑडिट म्हणजे अंकेक्षण अहवाल तयार केला गेला, त्याचं बजेट काढलं गेलं आणि तेवढा निधी स्वराज्याच्या तिजोरीत नाही. त्यानंतर महाराजांना एकशे वीस गडकोट किल्ले स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी डागडुजी करायची होती. एकशे वीस किल्ले म्हणायला लागले मी, गडकोट किल्ले, त्यात भुईकोट किल्ला आला, त्यात टेकडीवरचा किल्ला आला, त्यात समुद्राचा किल्ला आला. हे भुईकोट किल्ला म्हटलं की त्यात सगळे किल्ले आले. एकशे वीस गडकोट किल्ल्यांची डागडुजी शिवाजी महाराजांना करायची होती स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी. तोरणापासून ते मल्हारगडापर्यंत एकशे वीस किल्ले त्यामध्ये आले. आणि सर्वात महत्व, स्वराज्य स्थापन करायचंय, स्वराज्याचा राज्याभिषेक करायचा आहे आणि राज्याची राजधानी रायगड करायची आहे. मग रायगडाची डागडुजी करणं महत्वाची, रायगडावर सुखसुविधा उपलब्ध करणं गरजेचे आहे, कारण ती राजधानीचं ठिकाण आहे. राजधानीतून संपूर्ण राज्यातून लोक येणार, ते मुक्कामाला येणार, वेगवेगळ्या समस्या घेऊन येणार, त्यांना काहीतरी दिवस या ठिकाणी राहावं लागेल किंवा रायगडावर अनेक प्रकारच्या रसदी त्या ठिकाणी साठवल्या गेल्या जाणार. मग रायगड कशा थाटामध्ये बांधायचा आहे? मग स्वराज्यामध्ये स्वराज्यामध्ये स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी, अष्टप्रधान मंत्रिमंडळ तयार करण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक लाख पंच्याहत्तर हजार होन, एक लाख पंच्याहत्तर हजार होन तरतूद केली. बजेट एक लाख पंच्याहत्तर हजार होन कशासाठी? फक्त गडकोट किल्ल्यांसाठी. मग दहा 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 होन, दहा दहा हजार होन प्रत्येक किल्ल्याला दिले गेले आणि एकट्या रायगडाच्या वाट्याला पन्नास हजार होन शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी ठेवले. पन्नास हजार होन. आता तुम्ही म्हणसाल होन म्हणजे काय, तर लक्षात ठेवा, एक होन एक होन म्हणजे पाच होन म्हणजे एक प्रताप, पाच होन म्हणजे एक प्रताप, एक प्रताप एक प्रताप म्हणजे अर्धा बंद. हे त्या त्या काळातले नाणे होते. जसं आपण आज म्हणतो ना की लक्ष, दशलक्ष, कोटी, दस कोटी, अब्जो हे त्या त्यावेळेस ते आर्थिक गणित होतं. महाराजांचं जे होन नाणं होतं, एक होन नाणं हे सोन्याचं होतं, चलन सोन्याचं होतं. दोन नाणे होते महाराजांच्या काळामध्ये, एक होन होती आणि एक कवडी होती. आपण आज म्हणतो तू काय कवडी किंमत आहे, ती कवडी महाराजांच्या काळामध्ये आर्थिक चलन होतं आणि एक होन होतं. आता होन आणि कवडी मग कशी वापरली जायची, तर कवडीचा व्यवहार हा गावाच्या पातळीवर व्हायचा, परगण्याच्या पातळीवर व्हायचा, आणि होनचा व्यवहार हा जे वरच्या लेवलचे लोक होते, ईस्ट इंडिया कंपनीचे, किंवा मग आपल्याला जहाजी विकत घ्यायचे आहेत किंवा मग दारुगोळा विकत घ्यायचा आहे, अशासाठी होन वापरल्या जायचं. हा झाला आर्थिक दर्जा. आता एक लाख पंच्याहत्तर हजार होन महाराजांनी फक्त गडांसाठी तरतूद केली. त्यातले पन्नास हजार होन फक्त रायगडासाठी मंजूर केला. गुरांचे गोठे, घोड्यांच्या पागा, हत्तींच्या पागा आणि व्यायामशाळा बांधण्यासाठी त्या ठिकाणी खर्च केले. बघा काय काय सांगितलं मी.